राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय आणि दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या वतीनं राज्यस्तरीय कवी कथाकथन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला राज्यभरातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. कवितेच्या गटात संकेत साठे, श्रीधर कांबळे, अंजली चांदणे यांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक देण्यात आला.
तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय आणि दक्षिण महाराष्ट्र साहित्यिक सभेच्या वतीनं राज्यस्तरीय कवी कथाकथन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेसाठी राज्यभरातील साठ स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कोणत्याही स्पर्धेतील यशापयश खिलाडू वृत्तीनं स्वीकारता आला पाहिजे, तरच आयुष्याच्या रणांगणातील अनेक स्पर्धा आपण लीलया जिंकू शकतो, असं मत दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा संचालक विक्रम राजवर्धन यांनी व्यक्त केलं. तर आपली संस्कृती जपण्याच्या अनुषंगानं राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे, असं मत सुप्रसिद्ध ग्रामीण कथालेखिका सुचिता घोरपडे यांनी व्यक्त केलं. दरम्यान ग्रामीण संस्कृती अधिक वैभवशाली बनवायची असेल तर बोलीभाषा संवर्धन करणं गरजेचं आहे, असं मत शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी व्यक्त केलं. वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील यांनी स्पर्धेच्या आयोजनाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी प्राचार्य प्रशांत पालकर, संस्थेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक सुनील पाटील, सिद्धता गौड, अविनाश पालकर, मधुरा पाटील, सचिव दिलीप देसाई, उपप्राचार्य सागर शेटके उपस्थित होते.